काही योजनांना त्यांनी स्थगित त्या काळामध्ये स्थगिती दिली होती. उदाहरणार्थ आरेची कारशेड, उदाहरणार्थ कांजीर कांजूरमार्गचा त्या ठिकाणी भूखंड जो आता अदानीला दिलेला आहे, आणि म्हणून त्यांची टिंगलटवाली केली जात होती की स्थगिती सरकार. आता तुम्ही बघितलं, तीन महिन्यापूर्वी यांच्या सरकारनं आणलेल्या सगळ्या योजना या सरकारनं स्थगिती दिलेली आहे. एस टी महामंडळाच्या खरेदी करता यांनी स्थगिती दिलेली आहे, विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या खरेदीला यांनी स्थगिती दिलेली आहे, मुंबईमध्ये चौदाशे कोटी रुपयाची जी कॉन्ट्रॅक्ट निघाली त्यांना यांनी स्थगिती दिलेली आहे, शिवभोजन योजनेला सुद्धा आता स्थगिती देण्याच्या विचारामध्ये आहेत. आणि आता तुम्ही कुठला प्रश्न विचारला मला?
शिंदेच्या ज्या योजना आहेत,
शिंदेच्या योजना आनंदाचा शिदा. आता निवडणूक आनंदानं होऊन गेली, आता तुम्ही आनंदाचा शिदा विदा काय नको म्हणून ती बंद केलेली आहे. त्यामुळं उद्धव साहेबांना स्थगिती सरकार म्हणणारे लोक स्वतः काय कुठल्या कुठल्या विषयाला स्थगिती देत आहेत हे पहिल्या तीन महिन्यामध्ये आपल्या लक्षात आलं. पुढे बघत राहा, अनेक योजनांना स्थगिती मिळणार आहे.
जनतेची फसवणूक
सर, बीडमध्ये ना बीडमध्ये आज प्रकाश सोळंके यांच्या एक कार्यकर्त्याचा जो व्हिडिओ समोर आलाय की ते अं, इतरांना मार गरीब लोक आहेत त्यांना मारहाण करतायत, अशा प्रकारचा पुन्हा एकदा व्हिडिओ समोर आला.
मारहाण करतात.
कारण कृष्णा आंधळे कुठे अजून कळत नाहीये, खोक्या कुठे अजून कळत नाही, मात्र बीडमध्ये अशा प्रकारची अजून अराजकता मागेच नाही.
अहो, ते बीडमध्ये हे मारामारीचे व्हिडिओ तुम्ही शोधताय. काल मी कुठल्या तरी चॅनलवर बघितलं, भर रस्त्यात पोलिसाला लोक मारतायत, भर रस्त्यामध्ये लोक पोलिसांना मारतायत. आणि म्हणून आता कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत. लोक पोलिसांना भर रस्त्यामध्ये धरून मारायला लागले, तर सामान्य माणसाचं काय घेऊन बसला? काय सांगितलं रक्षा खडसेंनी? केंद्रीय गृह केंद्रीय मंत्री आहेत ना त्या, केंद्रामध्ये सरकार त्यांचं आहे, राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की माझ्यासारख्या मंत्र्याच्या मुलीची सुरक्षितता ही धोक्यात असेल. त्याच्यानंतर त्यांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिलं की मला एक खून करण्याची मला परवानगी द्या. याचा अर्थ या सरकारवर कोणाचाही विश्वास राहिला नाही. आम्ही बोलत नाही, परंतु बोलण्यासारखे विषय भरपूर आहेत, तूर्त बोलायचं नाही म्हणून गप्प होतो एवढंच.
भास्करराव, कालपासून अ, मटण कोणाकडून खरेदी करावं हा खरं तर एक नवा वादाचा मुद्दा झालाय. अ, खास करून काही आर्थिक
जनतेची फसवणूक झाली,
ज्यांनी ज्यांनी हे विषय काढतात ना त्यांच्याबद्दल हे प्रश्न विचारू नका. आणि तुम्ही त्यांना किती प्रसिद्धी देता त्याला काही मर्यादा आहे.
पण नाही, पण मुद्दा तोच आहे की आर्थिक कुठेतरी.
जाधव साहेब, जनतेची फसवणूक झाली असं तुमचं म्हणणं आहे, कोर्टात तुम्ही जाणार का?
कशाबद्दल तुम्ही काय करणार पत्रकार म्हणून?
जनतेची फसवणूक केली सरकारने लिखित, आम्ही तर दाखवणारच, आम्ही तर दाखवणारच.
तुम्ही काय करणार? तुम्ही फक्त येऊन ते खोट्या बातम्या तुम्हाला देतात त्या तुम्ही दाखवता, त्याच्याऐवजी त्यांना क्रॉस प्रश्न विचारता काय? पूर्वी पत्रकार क्रॉस प्रश्न विचारायचे, त्यांना विचार नाही विचारत तुम्ही.
येतात तेव्हा विचारतो.
तुम्ही ते दाखवतात, ते बोलतात, तेवढं तुम्ही सगळं दाखवता. क्रॉस क्वेश्चन तुम्ही करत नाही की आत्ताच तुम्ही मला विचारलं ना की लाडक्या शिदा का बंद केला, हा प्रश्न त्यांना विचारलात. शिवभोजन बंदी का करताय, शेतकऱ्यांना कर्जमाफी का दिलीत नाही, हे विचारत नाही तुम्ही पत्रकार. आता शोधपत्रिकारिता कुठे गेली?
तुमच्या नावाची सर तुमच्या नावाची विरोधी पक्षाने.
शिफारस करण्यात आली आहे, मात्र अध्यक्षांकडून अजूनही निर्णय आलेला नाही.
असं आहे की माझ्या नावाची महाविकास आघाडीतर्फे, मी आज प्रथमच बोलतोय, मी अजून त्या विषयावर बोललो नाही. महाविकास आघाडीतर्फे माझ्या नावाची मी विधानसभेचा विरोधी पक्षनेता व्हावा अशा पद्धतीचे माझे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःच्या सहीनं पत्र अध्यक्षांच्या नावानं दिलेलं आहे. काल आम्ही तिन्ही आघाडीचे नेते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे माननीय उद्धव साहेबांना आपल्या अध्यक्ष महोदय राहुलजी नार्वेकरांना भेटलेलो आहोत. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलो आहोत. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आम्ही संख्येनं कमी आहोत, पण आपण सातत्यानं मुख्यमंत्री महोदय सांगताय की आम्ही संख्या कमी की जास्त याचा विचार करणार नाही, तर आम्ही विरोधकांचा सन्मान करू. विरोधकांचा सन्मान म्हणजे लोकशाहीचा सन्मान आम्ही मानतो आणि म्हणून आम्ही संख्येनं जरी कमी असलो तरी सुद्धा महाराष्ट्राच्या विधिमंडळाला, महाराष्ट्राच्या विधानसभेला विरोधी पक्ष नेता ते देतील अशा पद्धतीचं मला त्यांच्या एकंदरीत चर्चेवरून दिसतं. आता राहिला प्रश्न तांत्रिक, त्या तांत्रिक बाबी सगळ्याच आम्ही दूर केलेल्या आहेत, परंतु त्याचबरोबर काही तांत्रिक बाबी जरी असल्या तरी सुद्धा काही आदर्श हे आपण निर्माण करायचे असतात. जसे पंच्याऐंशी ते नव्वद सदस्य संख्या कमी असताना सुद्धा विरोधी पक्ष नेता दिला गेला. आपण जर नुकतंच बघितलं तर दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालांच्या सरकारमध्ये सत्तर आमदारांपैकी सदुसष्ट आमदार हे अरविंद केजरीवाल यांच्या आप पक्षाचे होते आणि केवळ तीन आमदार हे भारतीय जनता पार्टीचे होते. परंतु तिथं त्यांनी सदस्य संख्येचा विचार न करता तिथं देखील विरोधी पक्ष नेतेपद दिलेला आहे. एक प्रकारे तो लोकशाहीचा सन्मान आहे आणि इथं तर आता सरकारच्याकडे प्रचंड बहुमत आहे, त्यामुळं एखादं विरोधी पक्ष नेतेपद मित्र पक्षांना देतील आणि महाराष्ट्राची उच्च परंपरा निश्चितपणे अध्यक्ष महोदय आणि महाराष्ट्र सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार ही परंपरा नक्की राखेल, हा मला अजूनही विश्वास वाटतो.
नाही, पण अधिवेशनाच्या दोन दिवसापूर्वी डिक्लेअर करतील असं बोललं जात आहे.
हिंदी में हिंदी में जानना चाहते हैं, हिंदी में जानना चाहते हैं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.